AN news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर.
नांदेडच्या किनवट गोकुंदा येथील भारतीय स्टेट बँक शाखेच्या शेजारी असलेल्या भारतीय स्टेट बँक ऑफ इंडियाच्या ATM मशीनवर चोरट्यांनी दरोडा टाकून 21 लाख रुपयासह ATM मशीनच पळून नेल्याची धक्कादायक घटना 22 जानेवारीच्या मध्यरात्री 2 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडल्याने किनवट पोलिसाची चांगलीच झोप उडाली आहे. भारतीय स्टेट बँक ऑफ इंडियाचे गोकुंदा शाखा शेजारी असलेले ATM हे Electronic Payment Service Private Limited या खाजगी एजन्सीकडून संचलित केले जाते. बुधवार 22 जानेवारीच्या मध्यरात्री 2 वाजण्याच्या सुमारास चोरट्यांनी ATM मशीनवर दरोडा टाकत मशीनमधील पैशासह ATM मशीनच पळवली आहे. मुख्य रस्त्यावर व मेन चौकात रात्री बेरात्री वर्दळ असलेल्या भागातून पैशासह मशीन चोरट्यांनी चोरी केल्याची खळबळजनक घटना घडल्याने पोलीस प्रशासनावर मोठी नामुष्की ओढवली आहे. या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच पोलिसाचे पथक घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास अतिरिक्त पोलीस अधीक्षक धरणे, किनवटचे पोलीस निरीक्षक सुनील बिर्ला, सिंदखेडचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जाधव, पोलीस उपनिरीक्षक झाडे यांच्यासह पोलीस कर्मचारी तपास करत आहेत. अतिरिक्त पोलीस अधीक्षक धरणे या प्रकरणात स्वतः जातीने लक्ष देत असल्याने या प्रकरणाचा लवकरच छडा लागेल अशी शक्यता वर्तवली जात आहे.